मी नका सांगू बाबा.
हे झालं का?
तिथं नाही भेटत का? हा, तिथं झेरॉक्स नाही भेटत.
मशीन गरम झाली म्हणते.
मग आता हा बरं आहे मग.
हे आलं ठेवलं पाहिजे. याच्यात चालतं
तुमचं तुम्हालाच पट्टे.
आणि इकडे आणून द्या. मग सारं एकच केलं.
एवढं मेकर मध्ये हिंडलो तरी बी तुम्ही हे नाही केलं.
कोणाच प्रॉब्लेम नाही. कोण मुस्लिम म्हणून, कोणा हिंदू म्हणा, इथं टाकून तुम्ही हे काय ते झेरॉक्स इकडे ठेवा आणि इकडून बाजूला. हे इकडे ठेवा, शेतो इकडून ठेवा, सर एकाच कोण तुम्ही. आज मी असतं का ते झेरॉक्स इकडून करता आरामशीर लोक. मग तिथंच सारी सारी एकदम हे ते ते तू कोणा तुम्ही झेरॉक्स कशी नाही ते आधार कार्ड दी बाई.
पहिले कधीपासून झालं विचारायचं होतं ना, मग त्याला सांगू होतं तोंडी म्हणून. हर्षू, तू काही करायला? हर्षू रे, हर्षू, तू काय करायला? ते फोडून टाकायचं, फोडून काय टाकायचं ते?
ते जोता पडून नाही टाकायचं.
मग तुला काय मिळेल?
ते फोडून टाकायचं.
फोडून टाकायचा, मग तू मारणार नाही आपल्याला का? हा.
मी
काय मी?
मी तिथे भिजून येतो ना.
जेसीबी घेऊन येतं आणि काय करतं?
या त्याचा बचत बूम येतो.
भूर नेतं.
तिथं बचत आपण येतो तिथे भेटून देतो.
जेसीबीत बसून नेतं? कोणता हे दगड हे मोडून नेतं काय? तू बसेल असते, तू बसेल असते मोडून नेणारे. हा हर्षू, जेवण झालं का? शुभ दुपार ताई, शुभ दुपार ताई. लाईक केले आहे ताई, thank you. Harshu रे, हर्षू, तुम्ही लाईव्ह नका घेत ताई आता. जाधव ताई. हर्षू कधी चारला तिथं बरडच करते, बडबडच करते. लईच अगोदर झाला आता हर्षू.
मम्मा, पाणी.
घेते ना ताई. कुठे गेल्या आहे तुम्ही? बाहेर गेल्या का? हो हो जाधव ताई, खंडाळ्याला आलेले.
मम्मा, ते होते.
हर्षू, हर्षू किती वर्षाचा झाला? 3 वर्ष पूर्ण झालेले तर.
पप्पा, पप्पा
बस रे खाली, बस खाली. पप्पा गेला घरी, घरी.
तिथं आपण
आपण इथंच राहायचं आता.
तिथं नाही ना.
हम्म. बस ना खाली, आपटशील ना माग. हा ते पोरग मार माहाचं. बसला का खाली?
मला
तुला घरी नेऊन घालायचं नाही तर तुला घरी नेऊन घालायचं. ऐकत नाही तुम्हाला.
तुनाचा दोली.
आपल्या आणि कोणाच्या? मग अजून एक घेऊ, मग अजून एक हो जाऊ.
पप्पा तुनाचा दोली द्याला. मम्मा, ते तैली दे मला, पाणी पाहिजे.
पान पाहिजे. हे थैली आपलीच आहे का? जाधव ताई, होतं मले. दिवाळी झाली का ताई? हो, दिवाळीला काय नाही केलं ताई. जाधव ताई, होतं मले, पण मग मी पायऱ्यात पडली तर पायाच्या मला चालता येत नाही बराबर, पाय दुखते.
मम्मा,
7 वर्ष 7 महिन्याचं होतं तर मग ते गर्भ खराब झाला, त्याच्यामुळं मग ते काढायचं काम पडलं.
मला पाणी पाहिजे.
एक त्या चिल्लर देतो तुम्ही.
मम्मा.
हम्म.
हे एक दे, मग काम संपन्न.
देख.
पैसे घ्या म्हणा बाबा.
कोणतं पाणी?
थंड आहे. जिलेबी खाणार आहे का? जिलेबी खायची?
मग ते ना पैसे.
अरे देवा, काय झालं रे? हे पहा, हर्षूची जिलेबी सगळी पिशवीत पडली.
आता आता.
आता काढली माझ्या हर्षून. माय.
नाही.
छी.
आता बोला.
तुझं. काय आणते मग धुताय ते? काय ते हाताने मग धुताय ते? बा, माझा हर्षू आता जिलेबी खायला मेकरातून आणलेलं आहे. जे भी माझ्या जीने माझ्या भाऊजीने माझ्या भाऊजीने पण उशीर ठेवल्यामुळे पहिली मुलगी 6 वर्षाची आहे आणि आता बाळ झालं आहे. खूप उशीर होते ताई, मग दोघे लेकरं एक संग मोठे होत. ओके ताई, लवकर. ओके ताई, लवकर होते. माझ्या भाऊजीने पण उशीर ठेवल्यामुळे पहिली मुलगी 6 वर्षाची आहे आणि आता बाळ झालं आहे. खूप उशीर होते ताई, मग दोघे लेकरं एक संग. बरोबर आहे ताई, लेकराबरोबर लेकरू मोठं होते, सांभाळल्या जाते. लहान मोठं सांभाळल्या जात नाही मग. हर्षू, मला देतं का? मला देतो. नको, मला नाही खायचं. खा. खंडाळा खंडाळा.
पेपर.
घे खाऊन मुकाट्याने. फॉर आणि बिफोर कोण वाचायली तरी काम बसलं.
पेपर. पेपर.
कोण नाही वाचायली काम बसलं खाय.
पेपर.
एक तर इथं झेरॉक्स काढायचे तर इथं मशीन पण गरम झाली, तर त्याच्यामुळं ते माणसं थोड्या वेळ थांबा माझ्या भाऊजीने. हो का, भाऊजाईने का?
बंद झालं पण तुला.
झाली हर्षूची जुलबी खाऊन. लवकर झाले पाहिजे. तसं एक मोठे होतात लेकरं. हो हो, बरोबर आहे जाधव ताई तुमचं पण. मी म्हणलं आता एक होऊ द्या आणि ऑपरेशन करून टाका. सव्वा महिना झाला. हे पहा, हातात बांगड्या पण नाहीत माझ्या.
माझ्या.
बांगड्या भरायच्या आहेत आता मेकरमधून जाता जाता.
मला नाही आलं.
काय मग? हर्षूला इंग्लिश ला घालत आहे. हो हो जाधव ताई, एवढ्या वर्षच घरी आहे, पुढच्या वर्षी टाकणार आहे औरंगाबादला, तिथं संभाजीनगरला टाकायचं आहे. राशनमध्ये नाव टाकायचं, पगारीचं करायचं, अपंगाचं, तर ते माणसं म्हणतात राशनमध्ये नाव पाहिजे, आईबाबाचं नाही पाहिजे, तर ते अपंगाचं नवऱ्याचं नाव पाहिजे. त्याच्यामुळं कुटाणे चालू आहेत. त्याच्यामुळे इकडे जास्त दिवस राहिलो. पहा हर्षूचं तोंड, हात किती भरलेले आहेत.
दोन.
धू.
माझे वाले
हम्म. खाली कर.
झाकण पालथीन झाकण लावा.
भैया देना रे.
किती पितो सगळं घेतो का पिऊन? हर्षूला इंग्लिश मिडियमला घाला. इंग्लिश स्कूलमध्येच घालायचं ताई हर्षूला. हम्म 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 हम्म.
अरे मारून दे.
त्याच्यामुळं लाईव्ह बी घेत नव्हती. माझं दुःख झालं त्याच्यामुळं. व्हिडिओ व्यवस्थित टाकत नव्हती. ओके ताई, बाय. ओके जाधव ताई, लाईव्ह आल्याबद्दल thank you, like केल्याबद्दल. खंडाळा खंडाळा कवा होते रे बापन कवा आता. अरे हर्षू घरी किती गर्दी आहे बापा इथं. येऊन जाऊन एकच मशीन ती गरम झाली.
आणला.
नको चप्पू दे ठेवून, झाकण लावून राहू दे घडी भरच्या पाणी प्यायलं बघ. नाहीतर पाणी नाही तर इथं आता भेटत. पाण्याची शिशी नाही बरं भेटत इथं. पाणी नाही पहिलं तेवढं पाणी राहू दे, मग साने प्याय थांबून.
पडायचं का बाबू रे? हो. खेळायला नाही पाहिजे तुला, गोट्या कशाला पाहिजे? माझं आणि हर्षूच्या पप्पाचंच नाही झेरॉक्स, बाकी सगळे झेरॉक्स होतं. दोन झेरॉक्ससाठी एवढी रंग लावून लागते. बाबू रे, मार खातीकडे आहे बाबू आता. मार खायचा. व्यवस्थित बस म्हणा लागली, पडशील ना तोंडावर तिकून. ते पहा माझा हर्षू कसं खेळायला. मापतला ना दगड दगड संगच खेळायला हर्षू. चप्पल व्यवस्थित खेळले, तोंडात नको घालू. किती नाही तर मग मी तुला.
Ayim
ला तार लागली आहे. माझं गरम पाणी सोबत आणलेलं.
अपंगाची पगारीचं बी सोपं नाही. राशनमध्ये नाव टाकणं, तो ऑनलाईन करणं. एक दिवस बुलढाण्याला जाणं लागते आम्हाला. मोबाईल पाहिजे तुम्हाला?